आपण कालपर्यंत 1 ते 9 अध्यायाचा मराठी अर्थ आणि वाचन करण्याची पद्धत आणि गुरुचरित्राचं वाचनाचे नेमके फायदे काय, प्रत्येक अध्यायाचा सारांश काय याबद्दल सांगितलं. चला तर आज 10 ते 21 अध्यायाबद्दल आपल्याला बोलायचं आहे. 10वा अध्याय जो आहे तर त्यामध्ये असं कथन केलेलं आहे की कश्यप गोत्रातला वल्लभेश नावाचा हा जो ब्राह्मण असतो, सॉरी व्यापारी असतो, तर तो आपल्याला व्यापारामध्ये फायदा व्हावा किंवा उत्तम व्यापार व्हावा त्यासाठी श्रीपाद श्रीवल्लभ यांचे कुरवपूरला जाऊन चरणतीर्थ घेऊन आशीर्वाद घेतात आणि तिथं कबूल करतात, मला जर व्यापारात फायदा झाला तर मी सहस्र ब्राह्मणांना भोजन देईन. आणि खरोखरच तो व्यापारी सचोटीने व्यापार करू लागतो आणि त्याला भरपूर धन संपत्ती मिळत राहते, त्याचा व्यापार दिवसेंदिवस वाढत असतो. मग त्याला केलेल्या संकल्पाची आठवण येते की श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरणी आपण काय संकल्प केला आणि एक दिवस भरपूर धन संपत्ती घेऊन आपल्या नोकरांना घेऊन केलेला संकल्प नवस फेडण्यासाठी रस्त्याने तो व्यापारी जात असताना, वल्लभेश नावाचा व्यापारी, काही रात्रीची वेळ झाल्यामुळे रस्त्यामध्ये ते विश्रांतीसाठी झोपतात जेवण करून. तर त्याच वेळेस काही नोकरांनी संगनमत करून त्यांच्या मनामध्ये धनसंपत्ती पाहून त्यांची नियत बदलते आणि वाईट विचार येतो आणि ते त्या वल्लभेश नावाच्या व्यापाऱ्याला मारण्याचा कट करतात आणि त्याचा शिरच्छेद करतात. पण त्यांच्यापैकी एक जो नोकर असतो की त्याची इच्छा नसते यांच्या कटामध्ये सहभागी होण्याची. त्याच वेळेस श्रीपाद श्रीवल्लभ तिथं प्रकट होतात एक जटाधारी एक साधू वेशामध्ये आणि त्या नोकराला विचारतात, तर नोकर सांगतो, झालेला प्रकार कथन करतो. तर त्या सर्व नोकरांना मारून त्या ज्या ब्राह्मणाची हत्या, ज्या व्यापाऱ्याची हत्या झालेली असती तर त्याच्यावर ह्या नोकराला जीवदान देतात तो हातापाया पडल्यानंतर आणि त्याला सांगतात, ह्या धनसंपत्तीचं तू रक्षण कर, ब्राह्मणाला मी जिवंत करतो आणि त्याच्या अंगाला विभूती लावतात. सूर्योदय होईपर्यंत तो नोकर वाट पाहतो आणि सूर्योदयाच्या वेळी अंगावर पाणी शिंपडून त्या ब्राह्मणाला जागं करतो आणि ब्राह्मणाला झालेला प्रकार काहीच समजत नसतो. तर त्यावेळेस तो जो नोकर वाचलेला असतो तो सांगायला सुरुवात करतो की असं असं घडलंय, मग इथे एक योगी पुरुष येऊन अशा प्रकारे मला जीवदान दिलं, तुम्हाला विभूती लावली. आणि त्यावेळेस व्यापारी आणि नोकर धनसंपत्ती घेऊन ज्या केलेला संकल्प पूर्ण करण्यासाठी कुरवपूरला जातात आणि संकल्पाप्रमाणे सहस्र ब्राह्मणांना भोजन देतात. अध्यायाचा सारांश असा आहे, तुम्ही जर नीतिमत्तेने केलेला संकल्प नवस तुम्हाला फेडायचा आहे, तुम्ही गुरुच्या चरणी लीन झालेले आहात, तर तुम्हाला कोणी मारायचा कट करू द्या, तुम्हाला कोणी फसवायचा कट करू द्या, तरीही तुम्हाला तुमचे गुरु त्यापासून वाचवतात. पूर्वी ज्या विप्रस्त्रीने कुरवपूरला शनिप्रदोष पूजा केलेली होती शंकराची, तीच स्त्री पुढे पुढच्या जन्मामध्ये कारंज नगरीमध्ये जन्म घेते. तिचे आईवडील तिचे नाव अंबाभवानी असे ठेवतात. ती उपवर झाल्यानंतर तिचे माधव नावाच्या ब्राह्मणाशी लग्न लावतात आणि तिला नंतर ती पूर्वजन्मानुसार ईश्वराची खूप चिंतन भक्ती करायची. ईश्वराच्या भक्तीचे भरपूर तिला वेड असतानाच तिला 16व्या वर्षी डोहाळे लागले. नंतर डोहाळे लागल्यानंतर तिला एक पुत्रप्राप्ती झाली. तो पुत्र जन्माला आल्याबरोबरच ओंकार म्हणायला लागला. सगळ्यांना खूप विशेष वाटलं. ही वार्ता गावामध्ये सगळीकडे पसरली. परंतु त्याच पुत्राचे नाव पाळण्यामधले शालग्राम असे ठेवण्यात आले आणि नक्षत्र नाव नरहरी असे ठेवण्यात आले. परंतु कालांतराने असं समजलं की मुलगा मोठा होतोय पण ओंकारशिवाय काहीच बोलत नाही. आईला खूप वाईट वाटायचं. आईला चिंता वाटू लागली आणि ती आपल्या पतीजवळ बोलूनही दाखवली. आणि नंतर मुलाला जेव्हा कळालं आई चिंतित होती, मुलाने खुणेनेच सांगितले की माझी मुंज करा, नंतर मी बोलेल. आणि खरंच बाळाची मुंज केल्यानंतर भिक्षावळीच्या वेळेस बाळाने चारही वेद म्हणून दाखवले, अर्थात नरहरीने. आणि नरहरी ज्या वेळेस मोठा झाल्यानंतर नरहरीने आपली इच्छा आईला बोलून दाखवली की मला संन्यास घ्यायचा आहे आणि मला इथून जायचंय, मला परवानगी दे. कुठल्याही आईला जसं वाटतं की मुलगा मोठा झाल्यानंतर माझा आधार बनेल, तसंच अंबा भवानीलाही वाटलं. ती दुःखी झाली. त्यानंतर नरहरीने वचन दिलं, मी जरी गेलो तीर्थयात्रेला, मी संन्याशी म्हणून जगलो तरी तुला अजून 4 मुले होतील, ते तुझी सेवा करतील. परंतु आईला विश्वास वाटण्यासाठी आईच्या डोक्यावर जेव्हा नरहरीने हात ठेवला तेव्हा तिला पूर्वजन्मीचे स्मरण झाले आणि हा नरहरी तोच आहे जो माझ्या पोटी श्रीपाद श्रीवल्लभ म्हणून जन्मलेला होता. ते तिला स्मरण झाले आणि तिने जाण्याची परवानगी दिली. आणि पुढे नरहरी यांनी संन्यास आश्रम किती महत्वाचा आहे हे आईला पटवून दिलं की जसं संन्याशी मी लग्न करू शकत नाही, मी संसारी माणसांसारखा राहू शकत नाही. आयुष्यामध्ये 4 महत्वाच्या ज्या अवस्था असतात, बालकाश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थम आणि शेवटचा संन्यासाश्रम. आणि मला संन्यासाश्रम घ्यायला जाऊ दे असं सांगितलं. अर्थातच 11व्या अध्यायामध्ये श्रीपाद श्रीवल्लभांचा जो दुसरा अवतार आहे नृसिंह सरस्वती, कारंज नगरीमध्ये ज्यांचा जन्म झाला त्या अध्यायाचा सारांशामध्ये आला आणि अंबा भवानी आणि माधव असे त्यांच्या आईचे नाव होते. नरहरी आपल्या परीने भरपूर सांगण्याचा आईला प्रयत्न करत होते की संन्यासाश्रम किती महत्वाचा आहे आणि आई सांगत होती ही वेळ नाहीये तुझी संन्यास घेण्याची. त्यावेळेस नरहरी परोपरीने सांगतात की आई, शरीराचा जीविताचा काय भरोसा, जोपर्यंत सर्व अवयव चांगले आहे तोपर्यंतच अध्यात्म करायचं असतं, तोपर्यंतच देवांचं करायचं असतं, ईश्वराची भक्ती करायची असती. देहाचा भरोसा नाही. मोगऱ्याचं फुल जसं लवकरच ताजं तवानं सुकून जातं तसंच शरीराचंही आहे, देहाचा भरोसा नाही. असे सर्व प्रकारे परोपरीने सांगून आई सांगते की काय भरोसा, आणि कमीत कमी आम्हाला दुसरे मूल होईपर्यंत तरी राहा. त्यावेळेस आईला 2 जुळे मुलं झाल्यानंतर नरहरी पूर्ण आपल्या परिसरातील बाकीच्या शिष्यांनाही वेदशास्त्र शिकवत असतात, समजावत असतात. आणि आईला जुळे मुलं झाल्यानंतर साक्षात दत्त स्वरूपामध्ये 3 महिन्यांनी आईला दर्शन देतात आणि परवानगी मागतात आणि सांगतात, अजून तुला 2 मुलं आणि एक कन्यारत्न प्राप्त होणार आहे आणि मला जाण्याची परवानगी दे. आणि जेव्हा ते काशी क्षेत्री जातात तर तिथे त्यांना कृष्ण सरस्वती नावाचे एक संन्याशी यती भेटतात आणि त्यांचा अधिकार खूप मोठा असतो आणि त्यांच्या आग्रहाखातर संन्यासाश्रम ते तिथे घेतात आणि त्यांच्याच संन्यासाश्रमानंतर बरेच शिष्यही ते तिथे तयार करतात. त्यापैकी कृष्ण सरस्वती हा त्यांचा आवडता शिष्य होय. आणि नरहरी ज्यावेळेस त्यांना कृष्ण सरस्वती संन्यास घ्यायला लावतात त्यावेळेस त्यांचं नाव नृसिंह सरस्वती असे होते. नृसिंह सरस्वतींनी नंतर प्रयाग येथे माधव नावाच्या व्यक्तीला दीक्षा देऊन आपल्या मूळ कारंज गावी आले, कारण त्यांनी आईंना वचन दिलेलं होतं 30 वर्षांनी मी परत येईल. आपण यापूर्वी 12वा अध्याय ऐकला, आता हा 13वा अध्यायाचा सारांश. तर त्यावेळी आईला दिल्या अभिवचनाप्रमाणे आपली आई, वडील आणि त्यांना 4 भाऊ आणि बहीण भेटण्यासाठी येतात आणि आई वडील सांगतात, आता बाळा आता आमचा उद्धार करा. त्यावेळेस नृसिंह सरस्वती सांगतात, जेव्हा मुलगा एखादा आपल्या घरातील संन्यास घेतो त्यावेळेस त्या घराला यमाचं भय राहत नाही, घरातील कोणालाही त्याच्या 42 पिढ्यांचा उद्धार होत असतो, तसाच तुमचा उद्धार आपोआप होणार आहे. आणि असे सांगून गोदावरीच्या ठिकाणी गौतम ऋषींना भेटतात. गोदावरीच्या ठिकाणी गोदावरी तीरी जात असताना मंजरिका या ठिकाणी माधवारण्य या नावाच्या व्यक्तीला ते तिथेही दीक्षा आणि ज्ञान देतात आणि त्याला सांगतात, तुला साक्षात प्रत्यक्ष नरहरींचे दर्शन होईल, नरसिंह देवाचे दर्शन होईल. त्यानंतर वासरे परत गोदावरी तीरी जात असताना त्यांना एक ब्राह्मण दिसतो. तो ब्राह्मण आपल्या पोटशूल व्यथेने अतिशय त्रस्त झालेला असतो आणि त्याला जीवन नकोसं झालेलं असतं, कारण त्याला जेवल्यानंतर खूप त्रास व्हायचा. आणि तो गुरु त्याला लांबून पाहतात, त्यांनी पोटाला पोटशूळ म्हणजे दगड बांधलेला असतो आणि तो आता जीवनाला कंटाळून आत्महत्या करण्यासाठी नदीमध्ये प्रवेश करणार असतो. गुरु त्याला पाहून शिष्यांना सांगून त्याला थांबण्याची विनंती करतात, कारण विचारतात आत्महत्येचं, महादोष आहे, तू जीव देऊ नको. तर तो सांगतो, मी वैतागलो आहे, अन्न माझे शत्रू झाले आहे, मला जीवन नकोसं झालंय, मी जेवण केल्यानंतर मला प्रचंड पोटाचा त्रास होतो, अन्न पचन होत नाही. गुरु बोलतात, मी सांगतो ते कर. आणि बाकीच्या शिष्यांना सांगतात. त्याच वेळेस सायंदेव नावाचा ग्रामाधिकारी तिथे येतो आणि त्याला ते सांगतात जवळ बोलावून, याला उडदाचे वडे, दुधाची खीर आणि अनारसे खायला दे, याची पोटशूळ म्हणजे पोटाची व्यथा थांबणार आहे. त्याच वेळेस सायंदेव आणि त्यांची पत्नी गुरूंना सांगतात की तुम्ही आमच्या घरी आज जेवणासाठी या, हे सगळे पदार्थ आणि पक्वान्न आम्ही बनवतो. गुरु घरी आल्यानंतर जांगाई आणि सायंदेव त्यांची पाद्यपूजा करून आदरातिथ्य करून त्या पोटशूळ असणाऱ्या ब्राह्मणाला आणि गुरुजींना आणि बाकीच्या शिष्यांना जेवणास देतात आणि जेवण झाल्यानंतर सगळे तृप्त होतात आणि ज्या व्यक्तीला आत्महत्या करायची होती पोटशुळामुळे त्या व्यक्तीचा पोटशुळही नाश होतो. अर्थातच 13व्या अध्यायाचा सारांश असं सांगतोय की तुमच्यावर जेव्हा गुरूंची कृपा होती तर तुम्हाला जीव देण्याची गरजच काय, तुम्हाला प्रत्येक कुठल्याही शारीरिक व्याधीपासून मुक्तता होते. हा या अध्यायाचा सारांश आहे. आपण मागील अध्यायात पाहिलं की सायंदेवाला जेव्हा श्री गुरु विनंती करतात, आज्ञा करतात आणि मिष्टान्न भोजन त्या ज्याला पोटशिवळ्याचा त्रास होता त्याला द्यायला सांगतात. तर या अध्यायामध्ये सायंदेव <clears throat> श्री गुरूंच्या चरणी लागून विनंती करतात की मी ज्या यवनाकडे नोकरी करतो तो अत्यंत क्रूर आहे, तो रोज कोणाला ना कोणाला ठार मारतो. आज त्याने मला त्याच कामासाठी बोलवलंय आणि मला खूप भीती वाटते. श्री गुरु त्यांना त्या सायंदेवला सांगतात, तू निश्चिंत मनाने जा, काही होणार नाही. सायंदेव तिथे गेल्यानंतर यवनाने सायंदेवला पाहिल्यानंतर प्रचंड क्रोधित होऊन आतल्या खोलीमध्ये सायंदेव यवन जेव्हा जातो तर त्याला त्याच वेळेस सायंदेव श्री गुरूंचे स्मरण करत असतो. त्याला यवनाला निद्रेने घेरलं जातं. तो झोपेतच त्याच्या शरीराचे कोणीतरी तुकडे करतोय असा भास होतो आणि त्यानंतर तो जागा झाल्यानंतर बाहेर येतो आणि सायंदेवला म्हणतो, तुला इथे कोणी बोलवलं, तू लवकर निघून जा. आणि सायंदेव तिथून सुरक्षितपणे निघून जातो. घडलेला प्रकार गोदावरी तरी श्री गुरूंना जाऊन सांगतो नतमस्तक होऊन. त्यावेळेस श्री गुरु सांगतात की आता मी दक्षिण तीर्थाकडे निघालोय, तर मला जायचं आहे. सायंदेव म्हणतो की श्री गुरु आपण महान आहात, मला आपल्याबरोबर शिष्य म्हणून घ्यावे, मला तुमची सेवा करायची आणि तुमच्यासोबत राहायचं. त्यावेळेस श्री गुरु सांगतात, आम्हाला आता दक्षिणेला जाणं भाग आहे, परंतु तुला 15 वर्षांनी आम्ही परत दर्शन देऊ, त्यावेळेस तुझे स्त्री आणि पुत्रांसहित मला इथे भेट, अजून तुझी माझ्याबरोबर येण्याची वेळ झालेली नाही. अर्थातच 14वा अध्याय जसा दुसरा अध्याय गुरु शिष्य परंपरेचा आहे, गुरुचरित्रामध्ये 14व्या अध्यायाचाही खूप महत्व आहे की जेव्हा आपल्याला जीवाची भीती वाटते, कोणीतरी आपल्याला त्रास करेल, मारेल, अशा भीतीने किंवा भयभीत झालो असताना आपण स्वतःच्या संरक्षणासाठी श्री गुरूंचे स्मरण करून 14वा अध्याय वाचू शकतो. अतिशय महत्वाचा अध्याय आहे. 15व्या अध्यायामध्ये गुरूंची महती कशी वाढत चालली आणि शिष्यांचे गुरूंच्या प्रती काय मत होते याचे सविस्तर वर्णन. जशी जशी गाणगापूरमध्ये श्री गुरूंची महती वाढत चालली, नाना परीचे लोक गुरूंकडे येऊ लागले, नाना परीचे दुःख सांगून दुःखमुक्त होऊ लागले. महती जशी वाढत होती, कोण शिष्य म्हणून येऊ लागले, कोण दर्शनाला येऊ लागले, कोण गुरूंच्या जास्त जवळ जाण्याचा प्रयत्न करू लागले. परंतु त्याचा त्रास बाकी जनतेला होऊ नये म्हणून गुरु गुप्त रूपाने राहू लागले आणि ज्यांचे जे कामं करायचे ते होऊ लागले. शिष्यांना त्यांनी एक दिवस जवळ बोलावून सांगितले की आता तुम्ही सर्वांनी तीर्थयात्रेला निघावे आणि जेव्हा तुमची तीर्थयात्रा पूर्ण होईल त्यावेळेस मी तुम्हाला परत श्रीशैल्य येथे दर्शन देईल. त्यावेळेस सर्व शिष्य म्हणाले, गुरुच्या चरणापाशीच तीर्थयात्रा असते, आम्हाला कुठल्याही तीर्थाला जाण्याची गरज नाही. म्हणून शास्त्रामध्येही सांगितलं की गुरूंच्या चरणापाशीच आपली सगळी सेवा असते. त्यावेळेस दत्तगुरू आपल्या शिष्यांना समजावून सांगतात की आपला धर्म सांगतो, आपण संन्यासी आहोत, आपण एका जागी 4-5 दिवसापेक्षा जास्त दिवस राहू शकत नाही आणि सर्व तीर्थे झाल्यानंतर आपलं मन आणि स्थान स्थिर करून एका ठिकाणी राहावे. गुरु आज्ञा आम्ही मानणारच, कारण गुरु आज्ञा जो मानत नाही तो प्रचंड नरक यातना भोगतो, असे सांगून शिष्यांनी कबूल केलं, आम्ही तीर्थयात्रेला जाऊ. त्यावेळेस गुरूंनी वचन दिलं, बहुधान्य नाम संवत्सर जेव्हा येईल त्यावेळेस श्रीशैल येथे मी तुम्हाला दर्शन देईल. आणि शिष्यांनी काशी यात्रेच्या तीर्थेपासून, काशी क्षेत्रीच्या तीर्थयात्रेपासून सुरुवात करावी असं गुरूंनी सांगितलं, गंगेत स्नान करून. आणि सर्व शिष्यांनी तीर्थयात्रा पूर्ण करून परत श्री गुरूंचे श्री शैल येथे दर्शन घेतले. अर्थातच गुरुवाक्य मज कामधेनू, गुरुचे वाक्य आपण सर्वस्व मानून आपल्या आयुष्यामध्ये वाटचाल करायची असते. 15व्या अध्यायामध्ये आपण पाहिलं, एक वर्ष वैजनाथ या ठिकाणी श्री गुरु गुप्त रूपाने राहतात. आता 16वा अध्याय. 16व्या अध्यायामध्ये गुरु वैजनाथला असताना एक ब्राह्मण गुरूंकडे येतो आणि सांगतो की गुरु, मला माझे गुरु जे आहे त्यांचं मला काहीच पटत नाही, मला वेदशास्त्र शिकवण्याऐवजी ते इतर कामे देतात, माझं मन खूप नाराज झालंय, तुम्ही कृपया मला तुमच्या सेवेमध्ये घेऊन मला तुम्ही कृपया वेदशास्त्र शिकवा, कारण मला माझ्या गुरूंकडे जाण्याची इच्छा राहिलेली नाहीये. त्यावेळेस श्री गुरु त्याला खूप समजावून सांगतात की तू दुसऱ्याला दोष देण्याऐवजी पहिलं आत्मपरीक्षण कर, आत्मचिंतन कर, कारण गुरुमधले तू दोषच पाहतोय, गुरुवर तुझी श्रद्धा नाही, गुरुवर तुझी निष्ठा नाही, गुरुला जो नाव ठेवतो, गुरुच्या वचनाच्या जो विरुद्ध काम करतो, तर त्याच्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी कधीच घडत नाही. गुरुचे वाक्य जो ऐकतो, गुरुची निष्ठेने जी सेवा करतो, जो सेवा करतो, तर त्याच्या आयुष्याचं सोनं होत असतं. काहीही केल्या तो ब्राह्मण ऐकायला तयार होत नाही. मग श्री गुरु त्याला धौम्य मुनीचं उदाहरण देतात. धौम्य मुनींच्या 3 शिष्यांची गोष्ट सांगतात की धौम्य मुनींनी एकदा 3 शिष्यापैकी वेद या शिष्याला सांगितलं की आपल्याला धान्याची गरज आहे, तू शेतामध्ये जा, धान्य कापून त्याची मळणी करून एका गाड्यामध्ये घालून रेडा गाड्याला झोपलेला असतो आणि ते इथपर्यंत घेऊन ये. पण धौम्य मुनी त्याची परीक्षा पाहण्यासाठी ज्याला रेडा झुंपलेला आहे, धान्य टाकलेला गाडा रेडा चिखलामध्ये फसतो, परंतु गुरुचं वाक्य, गुरुच्या आज्ञेत उतरण्यासाठी वेद एका साईडने रेडा आणि एका साईडने स्वतः ओढत चालतो, परंतु तो चिखलात फसतो. परत तो इतका जोर लावतो की त्याच्या गळ्याला फास बसेपर्यंत तो रेडा असलेला गाडा धान्याचा ओढतो. आणि हे पाहून धौम्य मुनी खुश होतात आणि त्याला सांगतात की तू माझा सर्वात आवडता आणि उच्च शिष्य होईल, तर तुला खूप वेदशास्त्राची प्राप्ती होईल. त्याचप्रमाणे उपमन्यू आणि आरुणी हे देखील त्यांचे शिष्य जे असतात त्यांची देखील धौम्यमुनी परीक्षा घेतात आणि तेही परीक्षेमध्ये उत्तम रीतीने पास होतात. म्हणजे गुरु सहजासहजी आपल्याला ज्या गोष्टी द्यायच्या त्या देण्याआधी आपली परीक्षा पाहत असतात, परंतु आपली गुरूंवरची निष्ठा किती आहे हे तपासणं वेळोवेळी गरजेचं असतं. हे गुरूंनी या अध्यायामध्ये त्या ब्राह्मणाला सांगितलं. ब्राह्मणाला पटत होतं, पळत होतं, पण वळत नव्हतं. तरीही ब्राह्मण सांगू लागला की काहीही होऊ द्या, माझ्या मनात गुरु विद्रोह आला, मी गुरूंकडे परत जाऊ शकत नाही, मला मारण्याची परमिशन द्या, परवानगी द्या. त्यावेळेस श्री गुरु त्याला सांगतात की तू तुझ्या गुरूंकडेच जा, तुझ्या गुरूंना मला समजून जा आणि तुझे पुढील वेदशास्त्र अभ्यास चालू ठेव. अर्थातच गुरु हा गुरु असतो, श्रेष्ठ कनिष्ठ नसतो. गुरु आपल्या आयुष्यामध्ये महत्वाची व्यक्ती, म्हणजे आपल्या आयुष्याला दिशा देणारी व्यक्ती गुरु असते. म्हणून गुरुमधले दोष कधीच पाहायचे नसतात, गुरुची निंदा कधीच करायची नसती, गुरु विद्रोह कधीच करायचा नसतो, गुरु कसाही असू द्या, हे या अध्यायामध्ये आपल्याला समजतं. 17व्या अध्यायामध्ये आपण पाहतोय की करवीर क्षेत्रामध्ये एक ऋग्वेदी ब्राह्मण होता. त्याला एक पुत्र जन्माला येतो त्याच्या पोटी, परंतु तो थोडासा मंदबुद्धी असतो. ब्राह्मण बरोबरीने प्रयत्न करतो त्याला वेदाभ्यास आणि विद्या शिकवण्याचा, परंतु त्याच्या लक्षात राहत नाही. असेच करताना ब्राह्मण त्या मुलाचे आई वडील कालवश होतात. तो अत्यंत दुःखी होतो. मग तो आजी आजोबांकडे आजोळला जातो. तिथेही तो वेदाभ्यास शिकण्याचा, विद्या ग्रहण करण्याचा खूप प्रयत्न करतो, परंतु त्याच्या लक्षात राहत नाही. या गोष्टीमुळे गावातील सगळे लोक त्याची चेष्टा करू लागतात, खिल्ली उडवतात. कारण ब्राह्मणांना जर विद्या आली नाही तर काहीच आयुष्याचा उपयोग नाही. विद्या हीच ब्राह्मणांची ठेव असते, तुझ्या आयुष्याला काहीच अर्थ नाही असे म्हणून त्याला हिणू लागतात. तो गावातील ब्राह्मणांना विनंती करतो की मला शिकवा काहीतरी, परंतु लोक उपहास करू लागतात, त्याचा चेष्टा करतात. तो वैतागून असाच अरण्यातून जाऊ लागतो आणि जाता जाता तो अरण्यातून भुवनेश्वरी भिल्लवडी या गावात पोहोचतो. तिथे भुवनेश्वरी मातेच्या चरणापाशी जातो. 3 दिवस त्याला उपवास घडतो. पोटात अन्न पाणी नसतं, डोक्यात त्याच्या विचारचक्र चालू असतात आणि आता काय करू. भुवनेश्वरी मातेला सांगतो, आता मला मरणाशिवाय पर्याय नाही, मी मरणासाठीच इथे आलो. मी माझी जिव्हा जीभ छेदून तुला अर्पण करीन, माझं मस्तक छाटून तुला अर्पण करेन, जर मला वेदशास्त्र आणि विद्या जर ग्रहण झाली नाही, मला जर शिकवलं नाही, मला जर ते जमलं नाही, तर याच्याशिवाय मला तरुणोपाय नाही. तो झोपल्यानंतर स्वप्नात भुवनेश्वरी माता त्याला दर्शन देतात आणि सांगतात की कृष्णा नदीच्या पहिल्या तीरी जा, तिथे एक शंकर अवतारातला योगी पुरुष तुला दिसेल औदुंबराच्या झाडाखाली, त्यांचे दर्शन घे, तुला ज्ञान प्राप्त होईल आणि तुझ्या जीवनाचं सोनं होईल. तो पोहत पोहत कृष्णाच्या पहिल्या तीरी जातो. तिथे त्याला खरंच योगी दिसतात आणि श्रीगुरु त्याच्या मस्तकाला स्पर्श केल्यानंतर त्याला ब्रह्मज्ञान प्राप्त होते, वेदशास्त्र विद्या प्राप्त होते आणि तो खरंच ज्ञानी होतो. श्री गुरूंच्या चरणी नतमस्तक होतो आणि त्याच्या आयुष्याचे सोने होते.
श्री गुरु पंचगंगेच्या तीरी 12 वर्ष राहिले आणि तिथे राहत असताना ते जेव्हा भिक्षा घ्यायला जायचे त्यावेळेस त्यांनी एकदा अमरापूर या गावी भिक्षा मागण्यासाठी गेले. तिथे एक ब्राह्मण होता, तो अत्यंत सात्विक होता, स्त्री पतिव्रत होती आणि तो कोरडीच भिक्षा ब्राह्मणांकडूनच घेत असे. ज्या दिवशी भिक्षा मिळाली नाही त्या दिवशी त्याच्या दारात एक घेवड्याचा वेल होता, त्याच्या शेंगा शिजवून तेच खात असे. एक दिवस श्री गुरु त्यांच्याकडे भिक्षेसाठी आल्यानंतर ते गुरूंना घेवड्याची भाजी करतात, घेवड्याच्या शेंगांची, आणि गुरु तृप्त होतात. ब्राह्मण खूप दरिद्री असतो आणि जाता जाता त्याला सांगतात, आता तुझे दारिद्र्य संपले, सुखाने संसार कर. आणि जाता जाता दारातला घेवड्याचा वेल उपटून घेऊन जातात आणि तो कृष्णा नदीमध्ये फेकून देतात. अर्थातच ब्राह्मणाची स्त्री आणि मुले खूप चिडतात की ज्याच्यावर आपली उपजीविका होती तेच साधन आज गेलंय, घेवड्याचा वेल त्या यतीने का उपटला? परंतु ब्राह्मणाची श्रद्धा खूप असती की ज्या अर्थी घेवड्याचा वेल उपटलाय, करता आणि करविता श्री गुरु त्यांचं काहीतरी नियोजन असेल, कर्माचा भाग असेल म्हणून ते घेऊन गेले, असं म्हणून ब्राह्मण खुश होऊन निघून जातो. आणि घेवड्याचं मूळ खूप खोलवर असतं म्हणून ते काढण्याचा प्रयत्न जेव्हा करतो ब्राह्मण तर तिथे खाली एक कुंभ दिसतो आणि तो कुंभ उचलून घरात नेल्यानंतर ब्राह्मणाला आणि त्याच्या पत्नीला मुलांना दिसतं की त्याच्यामध्ये सोनं भरपूर आहे. त्यांना खूप आनंद होतो आणि ते मनोमन म्हणतात, यतीश्वराने दिलेला शब्द खरा केला, आपण त्या श्रीगुरूंच्या दर्शनासाठी जाऊ. कारण बोललेला योगी साधारण योगी नव्हता, अर्थातच महायोगी होता. सर्व कुटुंब योगींच्या दर्शनासाठी जातात आणि श्रीगुरु सांगतात की घडलेला प्रकार फक्त तुझ्या कुटुंबापुरता राहू दे, इतरांना सांगितला तर हे तुझे धन संपत्ती वाया जाईल आणि सुखाने संसार कर. अर्थातच या अध्यायामधून हा बोध होतो की तुमचा जर दारिद्र्य दोष तुमचे नष्ट करायचे असेल तर गुरूंचं नियोजन खूप वेगळं असतं. म्हणून आपली बुद्धी न चालवता गुरुवाक्य मज कामधेनू, कारण दरिद्रियाची दरिद्री काढण्यासाठी घेवड्याचा वेल जसा उपटला जातो तसंच आपल्या आयुष्यातली दरिद्री काढण्यासाठी, दोष काढण्यासाठी काहीतरी गुरूंचं वेगळं नियोजन असतं. आपण 18व्या अध्यायामध्ये पाहिलं दरिद्रियाचा घेवडा उपटून त्या ब्राह्मणाला धनधान्य मिळवून दिले. 18वा अध्याय 14व्या अध्यायाप्रमाणेच खूप महत्त्वाचा आहे. आता पाहूया 19वा अध्याय. 19व्या अध्यायामध्ये औदुंबर वृक्षाचं महत्त्व सांगितलेलं आहे. कारण नरसिंह सरस्वतीने जेव्हा हिरण्यकश्यप नावाच्या राक्षसाला मारलं त्यावेळेस त्यांच्या हिरण्यकश्यपूच्या पोटातील विषाने त्यांच्या नाकाची प्रचंड आग होऊ लागली. ती आग काही केल्या शमत नव्हती. जेव्हा लक्ष्मीने औदुंबराची फळे आणून दिली त्याच्यात नख रोवल्यानंतर नरसिंह सरस्वती महाराजांची आग थांबली. आणि नृसिंह सरस्वती देखील जेव्हा उग्र तप करत असे तर औदुंबर वृक्षाच्या छायेखाली बसून करत असे. तिथे नेहमी त्यांचा वास असे, त्यांची आवडती जागा असते औदुंबर वृक्षाच्या खाली. आणि उग्र तप जेव्हा करतो तेव्हा शीतलता औदुंबर वृक्षाखाली मिळते. असंच औदुंबर वृक्षाच्या छायामध्ये ते असताना जेव्हा दुपारच्या वेळेस ते आपल्या नदीच्या तीरामधून जात असताना श्रीगुरु, बऱ्याच लोकांना प्रश्न होता भर दुपारी श्रीगुरु नेमके कुठे जातात?
परंतु त्यांचं धाडस होत नसे. एका नावाड्याने पाहिलं की भर दुपारी श्रीगुरु नदी तीरामधून आत जातात. नदीच्या पात्रामध्ये त्यांना देवकन्या घेऊन जातात 64 योगिनी आणि आतमध्ये गेल्यानंतर परत गुरु बाहेर येतात. नावाड्याला न राहून नावाडी एक दिवस गुरूंच्या मागोमाग जातो. पाहतो नदीचे पाणी मधोमध दुभंगते. श्री गुरु आत जातात. तिथं रत्नजडित एक नगर असतं आणि तिथं रत्नजडित सिंहासनावर 64 योगिनी गुरूंना बसवतात. पूर्ण नगरच बाहेर येतं. गुरूंची आरती करतात आणि गुरु आरती झाल्यानंतर निघून येताना गुरु पाहतात आपल्या मागोमाग नावाडी आला. गुरु त्याला विचारतात, श्री गुरु, की तू का आला? त्यांनी सांगितलं, घडलेला प्रकार काल मी पाहिलं आणि आज मला न राहून मी तुमच्या दर्शनासाठी आलो. त्यावेळी श्री गुरु सांगतात, हा प्रकार कोणालाही सांगू नको. सांगितल्यानंतर तुला त्याचा प्रचंड मनस्ताप होईल आणि आत्ता जा आणि तुझे काम कर. श्री गुरूंना सोडून नावडी जेव्हा नावेपर्यंत येतो तर नावेमध्ये द्रव्य असतं भरलेलं, भरपूर संपत्ती गुरु त्याला देतात आणि तो त्याच्या जीवनामध्ये संपन्न आयुष्य जगतो. अर्थातच 19व्या अध्यायामध्ये कलियुगातला कल्पतरू असे औदुंबर वृक्षाला म्हटलेलं आहे. औदुंबर वृक्षाचं आपल्या जीवनातील महत्व काय, आध्यात्मिक महत्व काय, औदुंबर वृक्षाची शीतलता काय आणि गुरूंच्या सहवासाने काय होऊ शकतं याचं सगळं वर्णन आलं. 20व्या अध्यायामध्ये परत औदुंबर वृक्षाची महती आलेली आहे की औदुंबर वृक्षाचं महत्व इतकं आहे की एक शौनक शिरोळ गावामध्ये, माधव शिरोळ नावाच्या गावामध्ये जो ब्राह्मण राहत असतो, तर त्याची पत्नी, तिला पुत्र व्हायचे पण जन्मताच ते मंद व्हायचे, ते मरण पावत असे. त्यामुळे ब्राह्मण दाम्पत्य अतिशय चिंतित असते आणि एक दिवस त्यांना लक्षात येते की यामधून आपल्याला श्रीगुरूच वाचू शकतात, श्री दत्तगुरू. आणि ते त्यांच्या दर्शनासाठी जातात आणि ते सांगतात की असे का होते, यातून पर्याय मार्ग सुचवा. त्यावेळी श्रीगुरू सांगतात, पूर्वजन्मी तू एका ब्राह्मणाचे, शौनक गोत्रातील ब्राह्मणाचे ऋण घेतले होते आणि तू ते दिले नाही, म्हणून त्या ब्राह्मणाचा आत्मा पिशाच तुझा गर्भ नष्ट करतोय. तर तिने यावर मार्ग सुचवा म्हटल्यानंतर श्रीगुरु सांगतात, औदुंबराच्या वृक्षाला 7 वेळा 7 दिवस आंघोळ घाल, तिथं दर्शन घे, श्री गुरु पादुकांची पूजा कर, नक्कीच तुला यातून मार्ग निघल. त्यावेळेस ती स्त्री औदुंबर वृक्षाखाली पूजा करत असताना नंतर तिला स्वप्नात दृष्टांत होतो आणि एक पिशाच तिला सांगत असतो, माझं कर्ज देऊन टाक, माझं कर्ज दे. कारण ब्राह्मण स्त्री म्हणत असते गुरूंना की माझ्याकडे पैसे नाही आणि इतकं सगळं मी कसं देऊ जे मी पूर्वजन्मी कबूल केलेलं आहे. गुरु सांगतात, तुझ्या इच्छेप्रमाणे दे. परंतु पिशाच जेव्हा तिला मारण्यासाठी त्रास देतो की मला माझं कर्ज देऊन टाक स्वप्नामध्ये, तेव्हा ती औदुंबर वृक्षाच्या मागे लपते आणि मग श्री गुरूंना विनंती करू लागते, आता काय करू. त्यावेळेस श्री गुरु तिथे प्रकट होऊन त्या पिशाच्याला सांगतात, ती स्त्री जे देईन तुला ते आनंद भावाने घे आणि तुझी या पिशाच योनीमधून मुक्ती करून घे, अन्यथा तुला खूप त्रास होईल, दिलेली भिक्षा मान्य कर. आणि पिशाच सांगतो, तुमच्या दर्शनानेच मी धन्य झालो, माझा उद्धार करा, मला मुक्ती द्या. आणि त्यावेळेस त्या स्त्रीला गुरु सांगतात, अजून 7 दिवस तू औदुंबराची पूजा कर, पाणी घाल आणि ह्या ब्राह्मणाचं उत्तर क्रियाकर्म तुलाच करावं लागेल. त्यातून तो जेव्हा पिशाची योनीतून मुक्त होईल त्यावेळेस तुझी संतती जगेल आणि त्यानंतर त्या स्त्रीला 2 संतती होईल असे सांगितले जाते. आणि त्या मुलांचे नंतर तुला मुंजीकर्म करायचे आहे, पुढच्या जन्मामध्ये तुझे अजून चांगले होईल. म्हणजे अर्थातच या अध्यायामध्ये श्री गुरु सांगतात की औदुंबर वृक्षाच्या तुम्ही पूजेने किंवा औदुंबराला प्रदक्षिणेचे वेगळे महत्त्व आहे. औदुंबर वृक्षाच्या खाली केलेली पूजा ही एक आपण म्हणतो की खूप मोक्षासाठी गुणकारी. जसं मागच्या या अध्यायात कल्पवृक्ष सांगितलं, तर या अध्यायामध्ये परत औदुंबर वृक्षाच्या पूजेचे महत्त्व सांगितलेले आहे. आणि श्री गुरु कोणाला कोणत्या पापामधून कशी मुक्ती देतात आणि कसे रक्षण करतात याचे वर्णन या अध्यायात आले. मागील अध्यायात अर्थात 20व्या अध्यायामध्ये श्री गुरूंनी ब्राह्मण स्त्रियाला सांगितलं होतं, तुला 2 पुत्र 2 संतती होतील. तसेच तिला 2 संतती होतात आणि पहिला मुलगा 3 वर्षाचा झाल्यानंतर चौलकर्म करण्याच्या आदल्याच दिवशी धनुर्वाताने तो मरतो आणि गुरूंचा शब्द खोटा ठरला म्हणून ती स्त्री खूप रागावती आणि आता जीवनाला अर्थ नाही म्हणू लागती. तोच सारांश 21व्या अध्यायात आला. ती स्त्री अत्यंत अत्यंत त्रागा करती, परंतु तिला एक तरुण ब्रह्मचारी समोर येऊन सांगतो की हे बघ, जन्म मृत्यू आपल्या हातात नसतं, प्रारब्धाच्या गोष्टी असतात, होणाऱ्या गोष्टी होतात, परंतु ती काही केल्या ऐकत नाही. प्रारब्ध जर सर्वश्रेष्ठ आहे तर आम्ही हरिभक्ती का करायची? आम्ही गुरूंच्या चरणाशी आलो होतो, त्रयमूर्तींच्या चरणाशी येऊन जर अशा गोष्टी घडत असेल तर आम्ही सेवा करून काय उपयोग किंवा हा देह ठेवून काय उपयोग? झालेला मुलगा जर मरण पावलाय तर या देहाचं काय होणार? म्हणून हा देहच मला गुरूंच्या चरणी अर्पण करायचा, मला जगण्याची इच्छा नाही असे म्हणू लागते. ब्रह्मचारी येनाकेना प्रकारे तिला समजावण्याचा प्रयत्न करतात, परंतु स्त्री ऐकेच ना. मग ते तिला सांगतात, हा देह घेऊन आपण औदुंबर वृक्षातळी जाऊ, गुरूंना भेटू. ते प्रेत घेऊन तसंच औदुंबर वृक्षाखाली गेल्यानंतर नंतर गुरूंचा स्पर्श होताच त्या प्रेतामध्ये दुगदुगी यायला सुरुवात होती. त्या स्त्रियेला आपण स्वप्नात पाहिल्यासारखं वाटतं की प्रेतामध्ये दुगदुगी वाटती आणि अंत्यसंस्काराला आलेले ब्राह्मण मंडळी सुद्धा आश्चर्यचकित होतात आणि त्या मुलाला परत जीवदान मिळते. ती स्त्री आणि तिचे पती अतिशय आनंदी होतात आणि तो मुलगा परत जिवंत होतो. गुरूंचा शब्द खोटा ठरला म्हणणारी गुरूंचे वाक्य खरंच खरे ठरले असे म्हणून आनंदित होती. अर्थातच आपल्या प्रारब्धात जरी काही वाईट गोष्टी होणार असेल पण गुरूंचे जर आपल्याला साथ असेल तर गुरु आपल्याला मरणापासूनही वाचवू शकतात. आपल्या आयुष्यातील वाईट गोष्टींपासून फक्त आणि फक्त गुरुच आपल्याला वाचवू शकतात. आणि औदुंबर वृक्षाखाली नेहमी श्री गुरूंचे वास्तव्य गुप्त रूपामध्ये असते हे या अध्यायामधून आपल्याला बोध झाला आहे.